संभाजीनगर येथील एका शाळेसमोर कॅफेवर सदरबाजार पोलिसांचा छापा. तरुण तरुणींना गैरवर्तन करण्यासाठी दिली जात होती जागा. जालना शहरातील संभाजीनगर येथील मराठा हायस्कूलसमोर एका कॉम्प्लेक्समध्ये गेट टुगेदर नावाच्या कॅफेवर सदरबाजार पोलिसांनी आज बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता छापा मारून कारवाई केली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे जिंदल प्राईड बिल्डिंगच्या तळमजल्यावर मराठा हायस्कूलच्या समोर संभाजीनगर जालना येथे गेट टुगेदर या कॅफेवर महाविद्यालयीन तरुण तरुणींना गैरवर्तन तसेच बेशिस्त वर्तन करण्यासाठी स्पेशल कंपार्टमेंट करून जागा उपलब्ध करून दिली जात होती. विशेष म्हणजे महानगरपालिकेच्या परवानगीशिवाय जास्तीचे पैसे आकारून हा व्यवसाय सुरू होता. पोलिसांना पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी त्या ठिकाणी छापा मारून कॅफे चालक मालक सोमेश्वर राजू खडके, राहणार R P T S colony, J S महाविद्यालयाजवळ, जालना याच्यावर कारवाई करून कलम एकशे एकोणतीस, एकशे एकतीस क क महाराष्ट्र पोलीस कायद्याप्रमाणे कारवाई केली आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक माने, डी बी पथकाचे प्रमुख नरोडे, पोलीस कर्मचारी शेख, पवार, काकडे, महिला पोलीस नाईक ठाकूर, काळे यांनी केली आहे.